नमस्कार विद्यार्थी मुलांनो, चला ऐकूया एक गोष्ट. तर गोष्ट अशी आहे, लांडग्याला शिक्षा. तर चला पाहूया ही गोष्ट. मुलांनो, असं आहे, जंगलात एका लांडग्याने अस्वलाला ठार मारले. त्याच्यावर जंगलच्या कोर्टात खटला भरण्यात आला. सिंहाने सगळ्या प्राण्यांना बोलावले. सगळ्यांनाच प्राण्यांना लांडग्याचा खूप राग आला होता. सर्वांचा लाडका असणाऱ्या अस्वलाला त्याने ठार मारले होते. ते अस्वल दयाळू आणि प्रेमळ होते. सर्व प्राणी त्याला मान देत असत. खटला सुरू होताच सिंह म्हणाला, ज्याला कुणाला लांडग्याच्या विरुद्ध साक्ष द्यायची आहे त्याने उभे राहावे. सर्वप्रथम ससा उभा राहिला. अस्वलाला पाहून मध घेऊन जात असताना आपण लांडग्याला पाहिले असे ससा म्हणाला. त्याप्रमाणे अनेक प्राण्यांनी लांडग्याविरुद्ध साक्ष दिली. सगळ्यात शेवटी चिमणी बोलली. ती म्हणाली, या अत्यंत निर्दयी लांडग्याने अस्वलाचा जीव घेतला हे मी पाहिले. ते दृश्य अत्यंत उदास करणारे होते. सगळ्यांचे ऐकून झाल्यावर सिंहाने अंतिम निर्णय दिला. सिंह म्हणाला, आतापर्यंतचे साक्षी पुरावे ऐकल्यावर लांडगा दोषी आहे हे निश्चित झालेले आहे. या लांडग्याला तात्काळ येथेच मारण्यात यावे. लांडगा रडू लागला. सगळे प्राणी लांडग्याकडे रागाने बघू लागले. लांडग्याने नैराश्याने आपली मान खाली घातली. त्याला कळून चुकले की आता आपले काही खरे नाही आणि आपल्या या अपराधाला क्षमा नाही. अस्वलाला मारल्याचा त्याला आता पश्चाताप होऊ लागला, परंतु आता उशीर झाला होता. मुलांनो, ही गोष्ट तुम्हाला समजलीच असेल. तर चला पुन्हा भेटूया आपल्या नवीन गोष्टीमध्ये. तर तुम्हाला ह्या गोष्टीमधून काय शिक्षा मिळाली की आपले केलेले कर्म तुरंत स्वीकारावे. चला, धन्यवाद.